ज्याचं नाव घेताच कोट्यावधी मराठी माणसांच्या हृदयात गर्जना होते, ज्याच्या एका इशाऱ्यावर संपूर्ण मुंबई थांबायची, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. पण बाळासाहेब फक्त एक राजकीय नेता नव्हते, ते एक विचार होते, ती एक आग होती, एक चळवळ होती. बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी पुण्यामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव केशव सीताराम ठाकरे, म्हणजेच प्रसिद्ध समाजसुधारक प्रबोधनकार ठाकरे. बाळासाहेबांचा प्रवास सुरू झाला एका कार्टूनिस्ट म्हणून फ्री प्रेस जर्नलमध्ये त्यांनी सुरुवात केली. पण एक दिवस त्यांनी निर्णय घेतला, हे फक्त कार्टून पुरे झाले, आता मी थेट व्यासपीठावर उतरतो. आणि तिथून जन्म झाला मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकाचा. सत्तावीस जून एकोणीसशे सहासष्ट ला शिवसेनेची स्थापना झाली. उद्दिष्ट काय? मराठी माणसाला न्याय मिळाला पाहिजे, नोकऱ्या, सन्मान, सत्ता सर्वात आधी मराठी माणसांनाच. त्या काळात बाहेरून आलेल्या लोकांनी मुंबईतील नोकऱ्या, व्यापार, उद्योगावर ताबा घेतला होता. मराठी तरुण बेरोजगार होता. बाळासाहेबांचा आवाज झाला, मुंबईत जर कोणी राहायचं असेल तर मराठी माणसाचा सन्मान करावा लागेल. शिवसेनेच्या शाखा प्रत्येक गल्लीबोळात उभ्या राहिल्या. राम जन्मभूमी आंदोलन असो, काश्मीरमधलं हिंदू नरसंहार असो, बाळासाहेब नेहमी स्पष्ट बोलायचे, मी हिंदू म्हणून अभिमान बाळगतो. त्यांनी कधीच आपल्या विचारात लपवाछपवी केली नाही. शिवसेना फक्त मराठी नव्हे तर हिंदुत्वाच्या रक्षणासाठी उभी राहिली. एकोणीसशे ब्याण्णवच्या मुंबई दंगलीमध्ये शिवसेनेचं सामर्थ्य संपूर्ण देशाने पाहिलं. बाळासाहेबांचं बोलणं कधीही राजकीय भाषेत गुंडाळलेलं नसायचं. ते जे वाटायचं ते स्पष्ट बोलायचे. एका पत्रकार परिषदेत विचारलं, तुम्ही हिटलरसारखं वागता. बाळासाहेबांचं उत्तर होतं, हो, पण मी हिटलरसारखा देशद्रोही नव्हे, मी देशभक्त आहे. त्यांच्या एका हातात सिगारेट आणि दुसऱ्या हातात माईक असायचा, पण आवाजात असायचा हजारो लोकांचा आत्मविश्वास. बाळासाहेबांनी केवळ राजकारण नाही केलं तर समाजासाठी काम केलं. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर त्यांनी मुंबईत शांतता राखण्याचे आवाहन केले. पाकिस्तानाविरोधात आवाज उठवला. शिवसेनेच्या माध्यमातून लोकांना स्वस्त्या दरात औषधं, हॉस्पिटल्स आणि मदत मिळाली. मुंबईत मराठी माणसाला नोकरी नाही, घर नाही, सन्मान नाही आणि वर परप्रांतीयांनी आपली जमीनही हिरावली. अशा परिस्थितीत बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना केली. शिवसेनेचा जन्म झाला, एक रणभेरी वाजली. मराठी माणूस पहिल्यांदा हा बाळासाहेबांचा नारा होता. तेव्हा मुंबईत दादागिरी होती परप्रांतीयांची आणि त्यांची दादागिरी थांबवायला हवी होती एक भीती आणि ती भीती बनली शिवसेना. राजकारणात अनेक नेते आले गेले, पण बाळासाहेब ठाकरेंची शैलीच वेगळी होती. ते म्हणायचे, मी नेता नाही, मी हुकुमशहा आहे. पण त्यांच्या हुकुमशाहीत लोकांचा जीव होता आणि त्यांच्या प्रत्येक शब्दात लाखोंच्या भावना. त्यांचं एक वाक्य लोकांच्या काळजावर कोरलं गेलं होतं, मी मरेपर्यंत झुकणार नाही आणि मरणानंतरही वाकणार नाही. एकोणीसशे ब्याण्णव साली मुंबई पेटली, धार्मिक तणाव वाढला आणि त्याच काळात शिवसेना आक्रमक झाली. काहींनी आरोप केले की या दंगलीमागे शिवसेना आहे, पण बाळासाहेबांनी कधीच पाठ फिरवली नाही. ते म्हणाले, जर हिंदूचं रक्षण करणं गुन्हा असेल तर मी हा गुन्हा कबूल करतो. मित्रांनो, एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना आणि भाजपची युती झाली आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रात शिवसेना भाजप सरकार आलं. मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी. पण खरा मुख्यमंत्री कोण होता माहित आहे का? तर बाळासाहेब ठाकरे.
त्यावेळेस असं म्हटलं जायचं, मंत्रालयाचा खरा दरबार मातोश्री आहे. बाळासाहेबांसाठी सत्ता ही साधन होती, उद्देश नव्हे. त्यांना जनतेचा सन्मान, त्यांची सुरक्षितता आणि हिंदुत्व हाच ध्यास होता. एकदा त्यांनी एका मुस्लिम युवकाचं लग्न लावून दिलं, कारण त्यांच्या वडिलांनी सांगितलं, साहेब तुम्हीच आमचे सर्वस्व आहात. मित्रांनो, बाळासाहेबांना राजकारणात यश मिळालं, पण पुढे जाऊन कौटुंबिक जीवनात वादळं आली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात मतभेद झाले. राज ठाकरेंना दोन हजार सहा मध्ये शिवसेनेतून बाहेर पडून मनसेची स्थापना केली. ही बाळासाहेबांसाठी फार वेदनादायक वेळ होती. त्यांचे आवडते राज ठाकरे पक्ष सोडून गेले होते. इतिहासामध्ये अशा काही व्यक्तिमत्वांची नोंद होते ज्या जिंकल्या नसल्या पण माणसांच्या काळजावर राज्य केलं. बाळासाहेब ठाकरे हे त्यापैकीच एक आहेत. आजही जय महाराष्ट्र म्हणताना लाखो मराठी माणसांना बाळासाहेब आठवतात. त्यांची शैली, त्यांचा आवाज आणि त्यांनी दिलेली अस्मिता हीच खरी शिवसेनेची ओळख. बाळासाहेब गेले असले तरी त्यांच्या आवाजाची धग आजही आसमंतात घुमते आणि म्हणूनच ते एक नेता नव्हते, ते एक विचार होते. मित्रांनो, रोजी संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध होता.
सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा.
मुंबईतल्या रस्त्यांवर शांतता होती, पण मनामध्ये एक गोंगाट.
कारण
त्या दिवशी एक काळजावर राज्य करणारा राजा गेला होता. बाळासाहेब ठाकरे हे आता आपल्यात नव्हते, पण खरं सांगू का, ते गेले नाहीत. ते आजही आपल्या विचारात आहेत, आपल्या घोषणा भगव्या झेंड्यांमध्ये आहेत. शिवसेना, हिंदुत्व, मराठी स्वाभिमान हेच त्यांचं खरं अस्तित्व होतं आणि ते अजूनही जिवंत आहे. आज आपण जेव्हा कुठेही जय महाराष्ट्र म्हणतो, ओरडतो, तेव्हा बाळासाहेबांचीच छबी डोळ्यासमोर येते. ते आजही हजारो तरुणांच्या मनात पेट लावतात, स्वाभिमानाचा, सडेतोडपणाचा, मराठी अस्मितेचा.
आणि
बाळासाहेब गेले असले तरी पण त्यांचे विचार अजूनही जिवंत आहेत आणि बाळासाहेबांचे विचार जोपर्यंत मराठी माणूस पृथ्वीवरती आहे तोपर्यंत त्यांचे विचारच राहणार आहेत.
जिवंत.
मित्रांनो, तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंबद्दल काही बोलायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये बोलू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.